नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर अ, कारवडीच्या बाजारमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अ, आपल्या व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. तर चला आपण अ, पूर्ण माहिती घेऊ व्यवस्थित. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
पुराणनगर येथील तालुका जिल्हा तुमचा आहे का? अहमदनगर. अहमदनगर येथील आपले युवा शेतकरी, नाव सांगा साहेब. संकेत शेळके पाटलांची एकच एकच नंबर क्वालिटीच्या एकूण सोळा कारवडींची खरेदी. तर त्यांचे मित्र आणि ते सगळ्यांनी मिळून मिळून सोळा कारवडी घेतले. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे का? मारू कारवडीला बिनधास्त थाप. मारू. झालेल्या व्यवहारात समाधान, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का? आहेत का? मारू थाप. चेअरमन साहेब, थाप आणा इकडून या पाहिल्यापासून.
<laughs>
नाही, पाहिल्यापासून.
नमस्कार भाई, आज किती आणलेलं आहे बरं आपण?
नमस्ते. काय एवढ्याच?
किती, चार पाच आहे का? पाच सहा कालवडी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिचे काय सांगितले बरं?
पाहायला भेटणार नाही हे
सांगायला चाळीस हजार आहे का? काही तपासून आहे का?
पाहिलं तुम्ही दोन लाखाच्या
पार आपलं खाली आहे का?
कुठे आहे
पाहू शकता मित्रांनो, खाली वासरी आहे.
पहा बरं,
तर एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो. दाताला कशी आहे बरं?
दोन दात,
जबरदस्त, एकदम टॉप.
हा, दाताला दोन दोन दात आहे का?
दोन दात. या आदत आहेत.
पाहू शकता मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहे. या आदत आहे. यांच्या काय सांगितले? यांचे काय सांगितले?
त्यांचे पस्तीसचा भाव आहे, कमी जादा होते.
या पस्तीसचा भाव आहे का? कमी जास्त होतील व्यवहाराला बसल्यावर. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपची वासरी आहे मित्रांनो. तर अं, अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर अं, शक्य आपलं फिरोज भाईला संपर्क करून तुम्ही घेऊ शकता. आज किती आणले होते?
हा, वीस होते.
आज किती आणले होते? वीस होत्या. किती राहिले मग आता?
सकाळी सहा दिले, चौदा राहिले,
सकाळी सहा दिले आणि आता चारच राहिलेले आहे का?
चौदा राहिले, चौदा. व्यवहार चालू आहेत ना.
चौदा राहिलेले आहे. हां, चौदा राहिलेले आहे मित्रांनो. व्यवहार चालू आहे, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. तर मार्केट भाव कसे आहे आता?
मार्केट कारोडीचे जास्त रेंज बरोबर आहे, पण गायला भाव उतरले दुधाचे भावामुळे.
कारवडीचे मापात आहे आणि गायांना भाव उतरलेले आहे आता सध्या.
हा, एकदम डाऊन.
तर अं, पाहू शकता मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर फिरोज शेखला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस. यांचे काय सांगितले बरं?
त्यांचे पंच्याहत्तर हजार जोड्याचे व्यवहारात कमी व्हाल.
जोड्याचे पंच्याहत्तर हजार सांगते मित्रांनो, पण समोर समोर आले कमी जास्त होतील. आजच वासर आहे ना?
आदत आहे.
आदत आहे मित्रांनो. तर चालन, जे कोणाला घ्यायचे असेल यांना संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
काय कारवडी आणलेलं आहे का असं?
आजच वासर येतं.
सगळे आदत वासर आहे का? पाहू शकतो मित्रांनो, आदत वासर आहे. साधारण किती महिन्याचे असतील बरं?
साधारण तरी वर्षाचे आले.
एका वर्षाचे झालेले आहेत का? पाहू शकतो मित्रांनो, साधारण एक वर्षाचे झालेले आहेत. अं, किंमत काय होईल बरं याची?
यांचे सांगायला पस्तीसचा भाव सांगतो आम्ही, अं, व्यवहाराला बसले ना कमी आता होईल मग.
सांगायला पस्तीसचा भाव सांगताय, पण व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील. तर सांगा ना एक फायनल किती होतील?
तीसच्या भाव देऊन टाकू आम्ही.
तीसच्या भावने का? आणि अं, पिशवी पिशवी चेक करून पिशवी चेक करून देणार आहे मित्रांनो.
हा, चेक करून घेणार.
पाहू शकतो तुम्ही, तीस हजारचा भाव बोलता येते, थोडेफार कमी जास्त होतील त्यामध्ये, पण पस्तीसचा बोलत होते. अं, तर आज किती आणले होते आपण?
आजच्याला अकरा आणले होते.
अकरा आणले होते का? एवढं पाचच राहिले आहेत का? मार्केट कशी चालू आहे बरं आता? मार्केट रेट कसे चालू आहे?
अं, नाही, हिशोबातच येतं.
हिशोबातच आहे ना, घ्यायसारखे आहे आता.
घ्यासारखे.
आपली खरेदी कुठालची असते बरं?
वायकीच आम्ही.
खरेदी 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 कुठालची असते?
काष्टी.
काष्टीची खरेदी असते का? काष्टीची खरेदी असते मित्रांनो, पाहू शकता. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ. नमस्कार. आज किती आणलेले आपण? हा, सोळा आणले होते का? किती राहिले मग आता?
आठ राहिले.
आठच राहिले आहेत का? या सगळ्या बारीक मापाचे आपलेच आहे का? आता यांचे काय सांगितले बरं?
सांगायला तेराचा भाव.
सांगायला तेराचा भाव आहे, द्यायला
देऊ कमी जादा.
कमी जास्त करून का? साधारण अं, किती महिन्याचे असतील बरे?
पाच सहा महिने.
पाच सहा महिन्याचे असतील का? पाहू शकतो मित्रांनो, साधारण पाच सहा महिन्याचे. जर अं, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अं, घोडेगाव मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ. काय सांगितलं बरं यांचे? पाहू शकतो मित्रांनो, इथे व्यवहार चालू आहे.
मग त्यांचे पन्नास हजार रुपये जोडायचे.
काय सांगितलं बरं यांचे? जोड्याचे पन्नास हजार का? काय कमी जास्त होतील का? तरी फायनल किती होईल बरं?
देऊ आता बेचाळीस हजाराला देऊ.
बेचाळीस हजारला फायनल. तर साधारण किती महिन्याचे असतील हे? किती महिन्याचे असतील साधारण?
केलेली आहे सात सात आठ आठ महिन्याची वास.
सात सात आठ आठ महिन्याचे वासरे आहे का? पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन अं, काकांना संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय सांगितलं बरं? काय सांगितलं बरं?
खाली.
हा, जोड्याचे जोड्याचे काय सांगितले?
जोडेच नव्वद पाहिजे.
नव्वद हजार सांगायला आहे का? साधारण किती महिन्याचे असतील? किती महिन्याचे असतील साधारण?
दहा अकरा महिन्याचे.
दहा अकरा महिन्याचे आहे का? नव्वद हजार सांगायला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दहा अकरा महिन्याचे. आता वस्त्री आहे ना सगळे?
हा, दादा.
तर फायनल किम फायनल किंमत किती होईल?
दादा.
पाहू शकतो मित्रांनो, आदत वासरी आहे. नव्वद हजार रुपये सांगते जोड्याचे, पण कमी जास्त होतील. फायनल किती होईल बरं?
फायनल
ऐंशी हजाराला फायनल होतील का? पाहू शकतो मित्रांनो, ऐंशी हजार
सांगायला ऐंशी हजार आहेत, पण कमी जादा होईल हो- होते ना साहेब. असं बोल ना.
होतील का? चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.